दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
विश्वकर्मा म्हणून जी संस्था आहे, विट्याची कंपनी आहे, त्या माध्यमातून या बँकेनं घोटाळा केलेला आहे.
दानवे किंवा तुम्हालाच बोलायचं. दानवे साहेब, मग तुम्हाला बोलायचं, तुम्ही बोला.
ही बँक म्हणजे काय संचालकांची प्रॉपर्टी नाही आहे.
अहो,
त्या संचालकांनी चुकीच्या पद्धतीनं कामकाज केलेलं आहे. त्यांच्यावरती आणि एमडी वरती फौजदारी गुन्हे दाखल करणार आहात का? सभापती महोदया, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भामध्ये ही लक्षवेधी
जरा दुसऱ्यांचं कामकाज होऊ द्या, त्यांचं सुद्धा. हां,
सांगली जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं मी मांडित आहे. सांगली जिल्हा बँकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात
मला आजचं कामकाज नीट वेळेत संपायचं नाही तर अंतिम आठवडा चर्चेशिवाय राहून गेला असं होईल.
अधिकाराचा गैरवापर करून तिथल्या संचालक मंडळाने मनमानी केलेली आहे.
मला ते पटणारी गोष्ट नाहीये. चला,
सभापती महोदया, मागे माननीय सावेसाहेब मंत्री असताना या बँकेची चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्र्याऐंशी नुसार चौकशी झाली. चौकशी अहवालामध्ये जवळपास बावीस वेगवेगळी प्रकरणं की ज्यामध्ये अनियमितता झालेली आहे, तारण न घेता कर्ज दिलेली आहेत, असे अनेक वेगळे वेगळे विषय समोर आलेले आहेत. त्याच्यानंतर अठ्ठ्याऐंशी ची चौकशी सुरू आहे. माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझी मागणी अशी आहे की जी चौकशी त्र्याऐंशी नुसार झालेली आहे ते लक्षात येता जिल्हा मध्यवर्ती बँकेने मोठ्या प्रमाणामध्ये पदाचा गैरवापर करून वेगवेगळी कर्ज किंवा बँकेच्या दुरुस्ती असतील, इमारत बांधकाम असेल, अशा सगळ्या विषयामध्ये आता बावीस मुद्दे आहेत. इमारत बांधकाम, मुख्य कार्यालयातील शाखामधील करण्यात आलेले फर्निचर यामध्ये घोटाळा निष्पन्न झालेला आहे. एटीएम मशीनच्या खरेदीबाबत, नोटा मोजणी मशीन खरेदीबाबत, इस्लामपूर शाखेच्या फर्निचर खरेदीबाबत. दुसरा विषय आहे की लाखो रुपयाच्या बँकेच्या जाहिराती या नियमबाह्य पद्धतीने वृत्तपत्रांना दिलेल्या आहेत, ते सुद्धा तिथं निष्पन्न झालेलं आहे चौकशीमध्ये. बँकेने सिक्युरिटायझेशन ऍक्ट मधील तरतुदीनुसार कर्जदार संस्थांची मालमत्ता खरेदी करण्याचा डाव आखलेला आहे. एकूण सहा संस्थांची मालमत्ता खरेदी केलेली दाखवून मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मान्य संचालक मंडळाची दिशाभूल करून कायदेशीर विधितज्ञ यांचा सल्ला धुडकावून एकाच ठरावात प्रॉपर्टी भाड्याने देणे, विक्री करणे व बिडर न आलेस खरेदी करणे अशा सहा प्रॉपर्ट्या जिल्हा मध्यवर्ती बँकेनं खरेदी केलेल्या आहेत.
झाले दानवेंना विचारा की सुनील शिंदे ब्रेकवर आहे, त्यांना बोलायला देतो. सुनील शिंदेचं झालं पाच की दानवे बोलायला जातील, चालेल. नाही तर मग अडीच वाजता ते किंवा सव्वा दोनला लंच ब्रेक करता येईल संचालकांचा, विचारून घ्या.
त्यामध्ये बँकेचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बँकेच्या व्यवस्थापकाने संगनमताने जाहीर नोटीस न काढता, कोटेशन न घेता खुर्च्या बाकडी जवळपास बहात्तर लाख रुपयाची खरेदी केलेली आहेत.
शिंदे बोलतात आता तुम्हाला बोलायचं सुनील शिंदे नंतर दानवे किंवा तुम्हालाच बोलायचं, दानवे साहेब मग तुम्हाला बोलायचं.
विश्वकर्मा म्हणून जी संस्था आहे विट्याची कंपनी आहे त्या माध्यमातून या बँकेनं घोटाळा केलेला आहे.
तुम्ही बोला.
स्वप्नपूर्ती शुगर्स लिमिटेड सांगली या कागदोपत्री स्थापन केलेल्या कंपनीस एकाच दिवशी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कार्यतत्परता दाखवून तेहतीस कोटी रुपयाचं कर्ज मंजूर केलं आहे. कागदपत्राची पूर्तता न करून घेता तारण मिळकत चुकीचे व इतर संस्थांची असल्याने तिकडे दुर्लक्ष करून दुसऱ्या एनपीए कर्जात जाणार हे माहीत असताना सुद्धा ती रक्कम बेकायदेशीरपणे वर्ग केलेली आहे. असं एक ना अनेक विषय हे जिल्हा बँकेच्या माध्यमातून. दुसरा तांत्रिक भरतीचा विषय आहे. तांत्रिक भरतीमध्ये त्या मुलांची शैक्षणिक पात्रता नसताना सुद्धा वेगवेगळ्या मुलांना तिथं नोकरीमध्ये सामावून घेतलेलं आहे. एकवीस टेक्निकल पद आहेत, त्यामध्ये अनुभवाचे बोगस दाखले जोडलेले आहेत. म्हणून मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की बोगस कर्ज वाटप केलेल्या कर्जदार संस्था व बँकेचे जबाबदार संचालक मंडळ यांच्यावरती आपण फौजदारी गुन्हे दाखल करणार आहात का?
लक्षवेधीचं उत्तर कुठे आहे?
बोगस दाखल्याच्या आधारे भरती झालेले बँकेतील तांत्रिक अधिकाऱ्यांची भरती सखोल चौकशी झालेली आहे, त्यानुसार त्यांना सेवेतून बडतर्फ करून संबंधित अधिकारी व संचालक मंडळ यांच्यावरती गुन्हे दाखल करणार आहात का? तिसरा विषय आहे की बँकेतील चाळीस चारशे क्लार्क भरतीची सखोल चौकशी करून संबंधित संचालक व अधिकारी यांच्यावरती कारवाई करणार आहात का? आणखी माझे बाकीचे प्रश्न आहेत, या प्रश्नाचे उत्तर माननीय मंत्री महोदयांनी दिल्यानंतर मला चार पाच प्रश्न विचारण्याची संधी परत देण्यात यावी.
नाही नाही, मला एक कळलं नाही पडळकरजी, त्यांनी उत्तरात ऑलरेडी म्हटले की चौकशी समिती केली, चौकशी समिती केली, त्याचा अहवाल सहकार आयुक्तांना सादर केलाय, तर त्या अहवालात काय आहे हे विचारा ना त्यांना तुम्ही. हां,
निष्पन्न झालेला आहे. माननीय मंत्री महोदयांनी त्यांच्या अधिकारामध्ये सांगली जिल्हा बँकेवरती प्रशासक आज नेमावा, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे. ही बँक म्हणजे काय संचालकांची प्रॉपर्टी नाही आहे.
अहो तुम्ही प्रश्न विचारा ना, आता त्यांनी विचारताना उत्तर देऊ द्या.
हा, त्यामुळं आज माननीय मंत्री महोदय सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती प्रशासक नेमणार का? आणि नंबर दोन, त्या संचालकांनी चुकीच्या पद्धतीनं कामकाज केलेलं आहे, त्यांच्यावरती आणि एमडी वरती फौजदारी गुन्हे दाखल करणार आहात का?
सभापती महोदया, माननीय सदस्य श्री गोविंदराव पडळकर यांनी जी लक्षवेधी आपल्यासमोर मांडलेली आहे, तर याच्यामध्ये मी एवढं सांगू इच्छितो की जे जे विषय त्यांनी आता सांगितले ते काही विषय माझ्यासमोर आलेत, काही विषय माझ्यासमोर आलेले नाहीत. परंतु या बँकेची अकरा तीन तेवीस रोजी त्र्याऐंशी अन्वये आणि एकदा आपण त्र्याऐंशी अन्वये चौकशी केली आणि त्याच्यात कोणी दोषी ठरलं किंवा काही अनियमितता आढळल्या तर त्याच्यामध्ये आपण अठ्ठ्याऐंशी खाली जबाबदारी फिक्स करण्याचं काम करतो.
मिळाली
मग संचालक असतील किंवा कर्मचारी असतील त्यांच्यावर आपण जबाबदारी फिक्स करतो.
बीजेपीला भाजपची नावं आलेली आहेत, फक्त गोपीचंद पडळकरांचं नाव आलंय, ते बोलले.
आणि बँकेने जप्त केलेल्या सहा मालमत्ता सरफेसी कायद्यातील तरतुदीच्या अनुषंगानं दोनशे चौसष्ट
हे ना विचार नाही, पण आता एकांचं सुनील शिंदे झालं की तिकडे द्यायला, सुनील शिंदेचं झालं तिथे एक द्यायला.
कोटी एवढ्या रकमेला खरेदी केलेल्या आहेत. दोन मालमत्ता बँकेने भाडेतत्वावर चालवण्यास दिल्या असून चार बँक चार मालमत्ता बँकेच्या ताब्यात आहेत. मी सन्माननीय सदस्यांना एवढंच या ठिकाणी सांगतो की आपण पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये बँकेच्या लोकांना सुद्धा आणि पडळकर साहेबांना सुद्धा बोलून त्याच्यामध्ये एक बैठक घेऊ आणि मग त्याच्यामध्ये कोणी जरी असलं तरी त्याला काही माफ केलं जाणार नाही. जो चुकीचं वागला असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.